बार्शी तालुक्यातील मराठा समाजाला आवाहन करतोय की जास्तीत जास्त आपला मराठा समाज कसा मुंबईला येईल याचा आपण प्रयत्न करावा, कारण ही आपली मराठा समाजाची शेवटची लढाई आहे. अनेक अनेक लोकांनी मराठी मराठा द्वेषी लोकांनी आपल्या समाजाला बदनाम केलं. मराठा समाज कधीच एकत्र येत नाही, मराठा काहीही करू शकत नाही. आणि पण आपल्या संघर्ष योद्धा म्हणून दादा जरांगे पाटलांनी एक सिद्ध करून दाखवलेलं आहे की फक्त मराठा समाजाची फक्त दोन कोटी सभा दोन कोटीची सभा होऊ शकते, असा कुणी या जगात माईचा पूत नाही. आपला मराठा समाजाच्या एका सुपुत्रानं हे सिद्ध करून दाखवलं की मराठा समाजाची ताकद काय आहे आणि मराठा समाज काय करू शकतो, ही मनोजदादांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. आपल्याला तनानं मनानं धनानं आपल्याला पूर्णपणे ताकदीनं आपल्या पुढच्या पिढीसाठी आपला बार्शी भाग कट्टर मराठ्यांचा बार्टी बार्शी भाग आहे, बार्शी तालुका आहे, आपला वैराग भाग आहे. आपल्याला हे सिद्ध करून दाखवायचं आहे की आपला भाग आणि आपल्या भागातील आपल्या भागातील मराठा आपल्या लेकरा लेकराबाळासाठी त्याची किती कळकळ आहे आणि किती आपल्या मराठ्यासाठी किती कट्टर आहे आपल्या जातीसाठी, हे आपल्याला सिद्ध करून दाखवायची आपल्याला ही वेळ आहे. आणि आपण आपल्या मराठा समाजाला कर्म मराठा धर्म मराठा या पद्धतीनं मानतो. आपण कुठल्याही समाजावर अन्याय न करता, कुठल्याही समाजाला न दुखवता हा राहणारा आपला हा समाज आहे. त्या समाजाचा आपण आहोत. आज अभिमानानं सांगा मी मराठा समाजाचा आहे, अभिमानानं सांगा मी मराठा समाजाचा आहे. आणि सगळ्यांना आव्हान करा, जो जो नकारात्मक बोलतोय त्याला मानसिकता त्याची तयार करा. ज्याला आपल्या लेकराला एखाद्या नेत्याचा कार्यकर्ता आहे त्याला तसाच राहू द्या, परंतु त्या नव्याण्णव टक्के लोकांवर ह्या गोष्टीचा परिणाम होऊन देऊ नका. आणि जास्तीत जास्त आपल्या लेकरांचा कसा फायदा होतोय हाच आणि हाच फक्त प्रयत्न करा. आपल्या लेकरांचा भवितव्याचा विचार करा. तुम्ही आज कमवता तुमच्या लेकरांसाठी, तुम्ही आज कमवता तुमच्या लेकरांसाठी. आज तुमची इस्टेटी प्रॉपर्टी सगळं काय तुमच्या लेकरू समोर ठेवून तुम्ही प्रत्येक गोष्टी कमवता. आणि एक लक्षात ठेवा, मनोजदादा जरांगे पाटील पण कुणाचा मुलगा आहे, कुणाचा वडील आहे, कुणाचा भाऊ आहे, कुणाचा नवरा आहे. आज एक लक्षात ठेवा, त्या विचाराचा विचार करा, त्या विचाराचा विचार करा आणि त्या पद्धतीनं मनोजदादा जरांगे पाटलांचा विचार मनात मनात आणून आपला समाज कसा अजून एकत्र येईल, कसा अजून कट्टर राहील ह्या पद्धतीनं प्रयत्न करा. आणि आपला बार्शी तालुका काय आहे हे पुन्हा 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 आणि पुन्हा सिद्ध करा.
ज्याचा बाप मराठा तोच मुंबईला येणार आहे.